नमस्कार YouTube family. Plot, row house, फ्लॅटमध्ये गुंतवणूक गेल्या दहा महिन्यात एक्क्याण्णव हजार आठशे शहाऐंशी दस्त नोंद. सोलापूरकरांत स्वतःचे घरची मानसिकता वाढली आहे. चला तर ते कशा पद्धतीने वाढली आहे हे आजच्या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. सध्या रिअल इस्टेटमध्ये तेजीचे वातावरण आहे. बहुतांशी लोकांनी घरे, मोकळ्या जागा, शेती, रो हाऊस, फ्लॅटमध्ये पैशाची गुंतवणूक करताना पसंती दिली आहे. त्यामुळे मुद्रांक विभागाकडे खरेदी विक्रीचे व्यवहारही मोठ्या प्रमाणात होत आहेत. मागील दहा महिन्यात मुद्रांक विभागाकडे तब्बल एक्क्याण्णव हजार आठशे शहाऐंशी दस्त नोंदणी झाली असून त्यात राज्य सरकारला तब्बल चारशे तेरा कोटी ब्याऐंशी लाख रुपयांचा विक्रमी महसूल मिळाला आहे. मुद्रांक शुल्कातून नोंदणी विभागाला हा महसूल मिळाला आहे. राज्यात शहरीकरण मोठ्या प्रमाणावर होत आहे. शहराच्या हद्दीलगतच्या गावांमध्येही मोठ्या प्रमाणावर सदनिका खरेदी विक्रीचे व्यवहार होत आहेत. त्यामुळे दस्त नोंदणीतून सरकारला महसूल मिळत आहे. कोरोना महामारीच्या काळात मालमत्ता खरेदी विक्रीचे व्यवहार मंदावले होते. त्या पार्श्वभूमीवर तत्कालीन महाविकास आघाडी सरकारने मुद्रांक शुल्कात अनुक्रमे तीन टक्के आणि दोन टक्के सवलत दिली होती. तसेच सन दोन हजार एकवीस दोन हजार बावीस या आर्थिक वर्षासाठी महिलेच्या नावे सदनिका घेतल्यामुळे मुद्रांक शुल्कात एक टक्का सवलत देऊ केली होती. या दोन्ही निर्णयांचा सोलापूरकरांनी लाभ उठवला आहे. सरकारला दस्त नोंदणीतून चारशे तेरा कोटी रुपयांचा महसूल मिळाला. मागील तीन वर्षातील एकूण महसूल दोन हजार बावीस तेवीस मध्ये एक लाख बारा हजार सातशे सात दस्त नोंदणीतून चारशे अठ्ठावन्न पॉईंट नव्याण्णव कोटी रुपये व दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एक लाख सोळा हजार सातशे सत्त्याण्णव दस्त नोंदणी झाले तर त्यातून पाचशे सहा पॉईंट सहासष्ट कोटी रुपये, तसेच दोन हजार चोवीस पंचवीस जानेवारीपर्यंत एक्क्याण्णव हजार आठशे शहाऐंशी दस्त नोंदणी होऊन त्यातून चारशे तेरा पॉईंट सत्त्याण्णव कोटी रुपयांचा महसूल जमा झाला आहे. मुद्रांक शुल्क विभागास तीन वर्षात तेराशे एकोणऐंशी कोटींचा विक्रमी महसूल. मागील तीन वर्षात सोलापूरकरांनी गुंतवणूक वाढवली आहे. सोलापूर जिल्ह्यात जागा आणि घरांच्या खरेदी विक्री व्यवहारातून राज्य सरकारला तब्बल एक हजार तीनशे एकोणऐंशी कोटी अडोतीस लाख रुपयांचा विक्रमी महसूल मिळाला आहे. स्टॅम्प पेपर विक्रीतून अठ्ठावीस पॉईंट चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा. मुद्रांक विभागाकडून स्टॅम्प पेपर आणि तिकिटांचीही विक्री एजंटामार्फत मोठ्या प्रमाणात केली जाते. गेल्या दहा महिन्यात त्यातून मुद्रांक विभागाने अठ्ठावीस कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांची वसुली करून शासनाच्या तिजोरीत जमा केली आहे. व्यवहार वाढले व रिअल इस्टेट क्षेत्र तेजीमध्ये आहे. भाड्याच्या घरात राहून भाडे भरण्यापेक्षा हक्काचे घर खरेदी करण्याकडे बहुतांशी नागरिकांचा कल वाढला आहे. नागरिक bungalow, row house, flat, plot खरेदीला प्राधान्य देत आहेत. शहरासह तालुक्याच्या ठिकाणी घरे घेण्याला नागरिकांकडून प्राधान्य दिले जात असल्याचे चित्र आहे. त्यामुळे रिअल इस्टेट इंडस्ट्रीत तेजी आली आहे. कोरोनानंतर स्वतःचे घर असावे ही मानसिकता वाढत आहे. त्यामुळे रिअल इस्टेट इंडस्ट्रीत त्याचा सकारात्मक परिणाम बाजारावर पाहायला मिळत असल्याचे प्रशासनाचे मत आहे. मुद्रांक शुल्क विभागाला दिलेल्या सहाशे कोटींच्या उद्दिष्टपूर्तीकडे वाटचाल करीत आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात मुद्रांक शुल्क विभागाला सहाशे कोटी रुपयांच्या महसूल वसुलीचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. एकतीस जानेवारीपर्यंत एक्क्याण्णव हजार आठशे शहाण्णव दस्तनोंदणीतून चारशे तेरा कोटी ब्याऐंशी लाख रुपयांचा विक्रमी महसूल मुद्रांक शुल्क विभागामार्फत शासनाकडे जमा झाला आहे. मार्च पर्यंत सहाशे कोटींच्या मुद्रांक वसुलीचे उद्दिष्ट पूर्ण करण्याचा प्रयत्न आहे, असे प्रकाश खोमणे यांनी सांगितले.